हाय नमस्ते मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं? झालं का चहा पाणी? आम्ही आज कुठं आलोय बघा. पूजा, आई, भाऊ, नाना, लखन, पुन्हा योगेश भाऊ आले ते, यश, दर्शन, आम्ही सगळेजण आलोय वाघोलीला.
दाजीकडे माझ्या
साडू आहे तो माझं. आणि इकडं बघा मेहुणी, तुम्ही ओळखताय सगळेजण का?
चहा चालू आहे आता. आले ते म्हणलं चहा प्यायला द्यावा म्हणलं अगोदर.
मस्तपैकी चहा ठेवलाय बघा, गरम गरम चहा दाखवा. तिथे चहा ठेवलाय. ती बाहुली काय पाणी होती का चहामध्ये वरनं?
हा अशी करून होती.
तुम्हाला इथं सगळे कलाकारच बघायला भेटल मंडळी, हो का? तुम्हाला गेल्या वेळेस आल्यावर बी दाखवलं होतं. इथं जाय जी नाही ती सगळी कलाच बघायला मिळेल तुम्हाला. प्रत्येक जी टाकाऊ वस्तू आहे त्याच्यापासून टिकावच करणार, हो का? जी नाही ती सगळं हातानंच केलेलं आहे त्यांनी सारं टोटल. हे का फुलदाणी फुलदाणी.
तिथं आम्ही पोरीच्या मांडीवर बसलो या
हां, हे का, हे हे कोण आहे का काढलेलं चित्र?
ताईडीची बहीण.
तायडीची बहीण. मग तूच की, मग तुझा बी आहे का काय फोटो?
मग मीच म्हणते की मीच आई होय.
होय, केस लय कमी झाली त्याची.
हा त्या आधी बारक्यापणीच आहे.
होय. आणि हो का इकडे ही मोर पिसारा.
तिकडं तिकडं बी आहे एक कोपऱ्यात पाणी होती काय असं.
हां, मग कशासाठी आलोय आज इकडं? काय सांगितलं नाही, काय नाही.
आलो या आरती घ्यायला दाजीची.
काय?
दाजीची आरती घ्यायला.
माझी आरती केली, लय दिवस झाला आरती केली होती लोक.
मग घुमायला लागल्या तर आता दाजी हळूहळू आमचं ते म्हणला झाड हलवायला आलो इकडं.
गाण्याचा कार्यक्रम आहे आज इथं माझ्या मेहुणीची इथं वाघोलीला. तर आम्ही सर्वजण आलेलो आहे. आराधी मंडळ काय सगळं घरचंच आहे, त्यात काय वाद नाही. म्हणजे आरती म्हणजे आज देवाचा उलगडा होणार आहे, कुठला देव आहे ते. लय दिवस झालं, लय दिवस झालं गोखत होतो यायचं यायचं, मग त्या कारणालाच आम्ही आलेलो आहे इथं.
दर्शू बसली
गाण्याचा प्रोग्राम आहे. दर्शन, हाय दर्शन बी आलाय बघा.
आले
मग
तिथं बाहेर टप्पी बसला या. टप्पी टप्पी.
त्याचं नाव काय?
कुत्र्याचं नाव
टप्पी.
हा
बर,
बाहुली मम्मी.
हा भाऊजी
मावनं केली बाहुली ती,
ही ही नाही ती शेंगावली.
सगळ्याच बाहुल्या मावनं केल्या त्या ती. तुला आवडली का बाहुली?
घरच बदलय दिसला लागलंय.
हाय का नाही? बघ किती कलाकारी केली
मला
तिथं नव्हतं पहिला बेड
मग,
वाटायला लागलं की घर.
तिथं होता ना.
किती कलाकारी केली बघितली मावने. पूजा काय बुका बिका लागले ते काय?
हो नाही उपास आहे आमचा
पूजानं चतुर्थी धरली बघा आज.
आज. म्हणजे धरत असते मी मोठी असली तर की आज
गणपतीला संकटात टाकले, गणपतीला
आणि मग काय तर मोठं
काय संकट
संकटात टाकले.
संकट आहे आज गणपतीला, लई दिवसातनं धरली.
संकट कशाला टाकायचं त्याला? आपल्याला होत असला उपास धरणं तर धरायचं, नाहीतर काय सोडून द्यायचा. दाजी तुम्ही धरला का उपास? बघा संकटात असल्या माणसानं धरल्यावर म्हणाय संकटात पडलाय गणपती.
नाही नाही, आपण देवावर कधी संकट टाकत.
देवाला माहितच आहे यांना काही कंट्रोल होत नाही, म्हणून देव संकटात पडतो.
<laughs>
आम्हाला होतंय कंट्रोल म्हणून आम्ही उपास धरतो, आहे का नाही?
हा, एवढं मात्र आहे. 9 दिवसाचा उपवास कडक असते आपला.
म्हणजे आंबाबाईला
नवरातान
हा, नवरात्र.
संकटात नाही टाकत म्हणायचं
हा, आताच नाही, पहिल्यापासून.
बघा. तर ह्याच्यासाठी आम्ही उलगडा करायला आलो बघा.
<laughs> ते असं
आता चहा पाणी करायचं, काय फ्रेश फ्रेश व्हायचंय, तिथनं आपलं
गाण्याला सुरुवात
एवढ्या लवकरच होईल.
करू लवकर, 8ला चालू करू, म्हणजे तुमचे 10ला 10:30ला चतुर्थी सोडायला मोकळं होत्या. तू काय उपासाच खाल्लं का नाही पूजा?
खाल्लं काय, शेंगदाणा भाजलं होतं थोडं, मिरच्याचा तुकडा होतं त्याच्यासोबत खायला खाल्लं ते.
हां होय,
बाजरी भाकर देऊ उपास.
उपासाला चालत असते.
शेंगदाण्याचा लाडू खाल्लाय म्हणा की.
लय गोड होता अहो, नाही खाल्ला
होय
येते येते.
एवढा एवढाच एक एक मोठा लय किती
हे दादा बसा, किशू बसा, भाऊ आले ते बघा, या भाऊ आतमध्ये.
पप्पा चहा प्यायचा आहे का?
ते विचारणं झालं काय काय
अरे
केलाय का? आम्ही चहा प्यायला मग अशी म्हणलं
चहा प्यायचा का
हे
तायडे नको करू, पण परत म्हणलं कर म्हणलं चहा, कारण चहाला कधी पप्पा आमचं नाही म्हणत नाही का बापा,
नाही,
आता?
चहाचा अपमान कधी होत नाही.
आपल्याला नाही, आपल्याला जे चहाची आवड लई जास्त आहे, गुळाच्या चहाची चांगलं असतं ते शरीराला.
आणि त्या चहापत्ती अजून तिकडून आलेलं आहे तुझ्याकडनं.
आणली.
आमच्या हे काय तिकडं घडी मोडाय दिले तायडे,
हो.
अरे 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 अरे,
<laughs>
हे काय आमचा वाढदिवस,
म्हणजे वाटणी झाली काय की चहा पुडीत?
आम्हाला बोलवलं नाही.
असू दे, असू दे.
मग
कधी झाला बड्डे?
हे काय पुट ते काय.
1 तारखेला यांची काय हवाच आहे.
बघा 1 जूनला लग्नाचा वाढदिवस झालाय बघा. तुला फोन बिन केलता का नाही का पूजा?
मला बोलवलंच नाही, नाही तर मी काहीतरी घेऊन आले.
पळतच आली असती तुला की.
तुम्ही पुण्याला होता कार्यक्रमाला 1 तारखेला, 1 जूनला.
किती तारखेला?
हा.
हा
4 तारखेला कार्यक्रम होता आमचा तिथं दाजी.
चारला होतो, चारला.
आम्ही 4 तारखेला गेलतो आणि 5 तारखेला आलो.
अगं पाऊस लय होता ग, पाऊस असल्यामुळं.
म्हणजे कसं सांगायचं, कारण त्यांना वाटलं असेल नाही, पण दाजीला वाटलं असेल हिच्या ध्यानातच राहत नाही काय की तारीख.
पण 4 तारखेला होता ना ते कार्यक्रम आपला,
हा मग 3 दिवस आधी काय आम्ही तिथं जाते पुण्यात.
4 तारखेला.
तरी दाजीची डोली आहे बघा
कुठं आहे आता, कुठं लावली डोली?
ठीक आहे.
तिथं बाहेर लावली.
इथं आहे का? बरं बरं. आणि मंडळी ती बघीविषयी तुम्ही थोडी माहिती द्या. काय काय म्हणतात त्याला?
रथ,
रथ, कसला रथ म्हणते त्याला?
पद्मावती रथ.
हो का? तुम्हाला कधी जर लग्नात तुमच्या मुलीच्या मुलाच्या लग्नात जर असा रथ पाहिजे असेल, पद्मावती रथ म्हणतात ना त्याला, नवीन सिस्टीम आली आता हे 2 वर्षात, <clears throat> तर ती इथं अवेलेबल आहे आपल्या इथं वाघोली आमच्या साडूच्या इथं.
हा, पद्मावती.
कळवा आम्हाला, आम्ही सांगन मग तुम्हाला, ऑर्डर वगैरे खचून द्या. पूजा मग चहा वगैरे प्यायचा फॅमिलीला आपल्या बोलू का चहा प्यायला?
काय नाही योगेश भाऊ तिकडे येऊ द्या हातान तरी आम्हाला.
कसा झालाय चहा बघ.
या चहा प्यायला तुम्हाला प्यायचा,
मला नको अगं चहा नको मला.
मामाला बी तिकडे चहा.
या मग सगळेजण चहा प्यायला बरं का, आता आम्ही प्यायला लागलो.
बरं बरं, चहा प्या. आणि चला मग आता चहा पाणी वगैरे आपण करूयात आणि मग भेटूया नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय करा वहिनी.
Bye bye.